मित्रांनो, पुन्हा एकदा मी या जंगलात आलो आहे, बामणादेवीच्या डोंगरात. ते पुढे पुढे गेलेत आई पप्पा आणि मी मागून आलो, तर मला त्या खालनं एकट्यालाच यावं लागते. भीती तर वाटतेच, कारण की येताना पटकन लक्षात येत नाही ते गैरेडे असतील तर. गैरेडे म्हणजे तुम्हाला समजलं असेल, एक बैलासारखा मोठा सांड असतो, म्हणजे माझ्याहून हाईटहून मोठा, उंच एवढा, नेहमी रागात असतो. असे गैरेडे असतात ज्या जंगलामध्ये जनावर असतं, त्याचीच भीती वाटते. अरे खाली बघायचं की समोर बघायचं गैरेड्यांना, काय ते समजत नाही. तुम्ही हे घनदाट जंगल बघू शकता. चला वरती जाऊया. प्रत्येक वेळी बघावं लागतं चारी बाजूने जाताना, कारण की आपल्याला सवय नाही ह्या गोष्टींची. आवाज येतोय वरती मशीनचा, पण काय माहिती कुठे पण हे गैरेडे उभे असतात, काय सांगू शकत नाही. म्हणून हळूहळू हळू. आणि मे महिन्याच्या दिवसामध्ये काजूंमध्ये गोळा करताना पण गैरेडे असतात, पटकन कळत नाही. त्यांचा काळा रंग कलर असतो, पटकन समोरून उभे राहतील तर अरे बापरे, सोडणार नाही ते, उडवून टाकतील डायरेक्ट. हा डोंगर मोठा आहे बाबा. आपलं तर अर्ध्या डोंगरावरती, पूर्ण डोंगर पण नाही, अर्ध्या डोंगरावरती आपली बागायत येते. त्यामुळे काय हा शिट यार, बघितलं, चायला वेल होती, वेल, वेलीत पाय अडकला. हा हे बघा, चला पटापट जाऊया वरती. आवाज करत जावं लागतं, कारण की आजूबाजूला जनावर असतात, ती पळतील. बूट तर घातलेत नाही, हे बघा बूट प्रोटेक्शनसाठी मला पाहिजे बाबा. अरे कुठून पाय घालताना भीती वाटते आधी. हा आलो आपण फायनली बागेमध्ये. चालू आहे मशीन, चालू आहे का? हा आमच्या बागेत आम्ही आलो. <laughs> प्रॉब्लेम झालाय, कुदळ तुटली. मी आता काजी रोपे लावायला गेलो होतो, तिथे हे बघा कुदळ तुटली. आणि हे बघा इथे राहूनच गेलं, कुदळतूनच राहून गेली. मला वाटलं हे लाकूड कुसलं असणार म्हणून ही कुदळ तुटली. अरे बापरे, आता काय करणार? पाऊस पण चालू झाला, तर थांबतो. ते कुदळ तुटले, आपल्याला ही कलमं पण लावायची, कलमं नाही रोपे आहेत ही, रोपे नाही कलमं आहेत वाटतं, कलमं लावायची आहेत, पण त्याला कुदळ तुटली आहे. ते पप्पा मशीन मारतायत, आता दुसरं काम बघावं लागेल. तिथे लाकूड कुसलं वाटतं त्याच्यामुळे ते तुटली. हे बघा, ही कलमं आणलेली भरायला लावायला, तर काय करणार. ही 7 नंबर आहेत कलमं, ही 7 नंबर कलम आहे, 7 नंबर. हे 7 नंबर काजूचं कलम म्हणजे काजू मोठा होतो, कमी लागतो पण गर माझा मोठा असतो. जास्त करून हीच लावतात. पाऊस पण लागतोय. ह्या जागी फक्त काळी माती आहे, ते कारण असं आणि आमच्याकडे लाल माती असते, कधी पण लाल मातीच भेटणार ते कोकणामध्ये ते. पण काळी माती म्हणजे इथे ना पहिली भट्टी होती कोळसे बनवायला, लाकडं जाळायची इथे, त्यामुळे ते काळी माती झालेली आहे. तर लाल मातीच आहे, लाल चिरा, लाल माती, आमच्या इथे लालच भेटणार सर्व. आमची लाल संघटना. जाऊन येऊया तिकडे, काय बेंत आहे तिथे बघून येऊया ते. चला आम्ही चाललोय. कोट घातला तर आहे पण आतमधनं भिजलो आहे.
किती 6 रुपये असत.
आजची ड्युटी संपली आहे, आपण जाऊया घरी. मित्रांनो, डोंगर बघा किती मस्त आहे आणि ही वाट आणि ही डोंगराखालची घरं. ही खोलबागवाडी आहे, आमच्याच गावातली एक वाडी खोलबागवाडी, त्यातली घरं आहे. कसं मस्त डोंगर लाभलेला आहे बघा आमच्या गावाला, चारी बाजूने डोंगर आहे, मस्त वाटतं. इथेच मित्रांनो ब्लॉग संपवतो, तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपण. मस्त बघते बघ, मस्त बघताय बघ अशी, जसं काही मी तिचा फोटोच मारतोय.